प्रत्येकाच्या मनावरती राज्य करणारे आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब तसेच न भूत न भविष्य आठ दिवसात ज्यांना पक्षाने उमेदवारी दिली आणि त्यांनी मोहिते पाटील घराण्याचा जुन्या कामाचा ठसा या जिल्ह्यामध्ये ज्यांची ओळख होती ते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील तसेच या युवक महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय मेहबूबाई शेख तसेच या सामाजिक न्याय विभागाचे करमाळा तालुक्याचे सुपुत्र आज सामाजिक न्याय महाराष्ट्र राज्याचं ते त्या ठिकाणी पद पुषवत आहेत ते आदरणीय पंडितजी कांबळे साहेब तसंच या करमाळा तालुक्यातील युवकांना बऱ्याच वेळा या ठिकाणी येऊन आम्हाला युवकांना प्रेरणा देणारे विद्यार्थी संघटनेचे राज्याचे युवकचे अध्यक्ष आदरणीय सुनील भाऊजी घावने साहेब तसेच या ठिकाणी या जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष आदरणीय शिवपुरे ताई तसेच सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष ज्यांनी या कार्यक्रमाच्या बाबतीत आम्हाला मार्गदर्शन केलं ते रविभाऊ पाटील या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय नारायणाबा पाटील तसेच पश्चिम भागाचे आणि बारामती याग्रोचे व्हाईस चेअरमन आदरणीय आबा गुळवे या ठिकाणी बरेचसे मान्यवर तालुक्यातील उपस्थित आहेत परंतु या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो प्रत्येकाची कर नावं जर घेत बसलो तर वेळ पुरणार नाही मला या ठिकाणी ताईंना आणि आदरणीय भाई असतील आज आपण या ठिकाणी आलाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा का तालुका अध्यक्ष या नात्याने मला ताईंना या ठिकाणी असं वाटतंय तुम्ही शिवस्वराज्य यात्रा काढली परंतु मला तर या ठिकाणी करमाळ तालुक्याच्या विजयाची मिरवणूक या ठिकाणी मला दिसतीये <देखता> कारण हा फक्त शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं पदाधिकाऱ्यांसाठी बोलायला आहे परंतु आपण या ठिकाणी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आणि शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आपण जे, जे प्रमुख या ठिकाणी उपस्थित यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत ताईंना मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे ज्या वेळेस आपला पक्ष अडचणीत होता त्यावेळेस लोक आमची चेष्टा करत होती परंतु आमच्याच बाजूला असलेले कार्यसम्राट आमदार कर्जत जामखेरचे आदरणीय रोहित दादा पवार त्यांनी आम्हाला चढ हाताच्या फोटासारखं त्या ठिकाणी जपलंय आज या ठिकाणी सुभाष असतील त्यांनी सुद्धा आम्हाला कोण नव्हतं आम्ही खेडे गावात तालुक्या गावातला माझी सरपंच असेल ग्रामपंचायत सदस्य असेल अशा छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी पक्ष संघटन उभा केलंय मी ताईंना अमोलजी कोल्यासाहेबांना दैराशीबाईंना नारायणा नारायणाबांना सुभाष नाही वरिष्ठ नेते पक्षाचे हा जुडून विनंती करतो या तालुक्याचा आमदार पद कुणाला द्या या तालुक्याचा खासदार कुणाला करा मंत्री कुणाला करा परंतु आम्ही जे वीस लोकांनी जो पक्ष संघटन या ठिकाणी बांधलय फक्त आमच्यावरती अन्याय होऊ नये एवढीच या ठिकाणी पक्ष श्रिष्ठींना विनंती करतो कारण पक्ष उभा करताना ज्या ज्या व्यवहार आम्हाला झाल्या आहेत समोरच्या विरोधकांनी आम्हाला जो त्रास दिलाय तो आम्हाला माहिती आहे ते समोर बसलेल्यांना कदाचित माहीत असेल या ठिकाणी सर्व जनतेला आवडून सांगतो की ज्या वेळेस काम करतो त्यावेळेस काम करतो सगळ्यात अगोदर तुमच्या मनातली शंका दूर करा की मी ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी रात्र दिवस काम केलं आज या स्टेजवर या स्टेजवर मी रात्र दिवस काम करणार आणि तुतारीचा आमदार करमा तालुक्याचा असणार एवढं या ठिकाणी सांगतो या ठिकाणी आज आपल्याला धैर्यशील भाई सारखा युवा खासदार भेटलाय आम्हाला खासदारकीच्या अगोदर या ठिकाणी देत होते आदरणीय तुम्हाला एक सांगतो की तुम्ही ज्या वेळेस उभा राहिले ज्या वेळेस तुम्हाला तुतारीचं चिन्ह भेटलं पण त्याच्या अगोदर तुम्ही करमाळ्यात येताना करमाळ तालुक्यातल्या प्रत्येक या मंत्राने तुम्हाला सांगितलं भैया तुतारी घ्या तर तुम्ही आम्ही तुमच्या नाही तुमचे नाही परंतु तुम्ही करमळ तालुक्याचा ता स्वाभिमान जागा ठेवला करमळ तालुक्याच्या ता मतदारांची तुम्ही मागणी मान्य केली आणि आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादानं आदरणीय विजयदादांच्या आशीर्वादानं आपण संसदेत खासदार म्हणून त्या ठिकाणी गेलाय आम्हाला अभिमान आहे आम्हाला आम्हाला लोक दिशाभूल करत होती की बाया खासदार झाल्यावर तुम्हाला विचारत नसतो अरे धैर्यशील बाया साधा माणूस आहे लोकांनी गैरसमज केला त्यांची पॅन्ट आणि शर्ट जर बघितला तर तुमच्या आमच्यातला खासदार असल्यासारखा वाटतो म्हणून आम्हाला आम्ही दे मत तुतारीला दिलेल्या मताचा आम्हाला सारखा अभिमान आहे तुमचं दिलेलं मत व्हायला जाणार नाही आज या ठिकाणी आवडून सांगतो तुम्हाला कुणाला काय माहीत नसल आदरणीय कोल्हा बोलले साहेब आदरणीय मला माहीत नव्हतं काल मी करमाळा पोलीस स्टेशन मध्ये परमिशन काढण्यासाठी गेलो होतो दोन हजार बावीस ला तुम्ही खासदार होता आता जे अधिकारी तुमच्या स्टेजवर वर ते आदरणीय कर्तव्य पोलीस निरीक्षक भुगे साहेब त्यांनी तुमचं कौतुक केलं त्यांनी असं सांगितलं की अमोल कोल्हे साहेब ज्या वेळेस मला फोन आला मी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत होतो त्यांनी मला सांगितलं माझा फोन जरी आला तरी मी चुकीच्या कामासाठी फोन करणार नाही चांगल्या कामासाठी फोन करणार आम्हाला अभिमान आहे तुम्ही पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत आम्हाला अभिमान आहे असे खासदार आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहेत मित्रांनो आवर्जून सांगतो आज ताई खासदार झाल्यानंतर माझ्या नशिबा निलेश लंके साहेब सारख्या साध्या कार्यकर्त्या बरोबर दिल्लीला हो जाण्याचा योग आला अहो एक साधा तालुका अध्यक्ष सुप्रिया जनपद बांधल्यावर मला विचारलं संतोष राव तुम्ही इकडं कसे ताईंना सांगितलं ताई काहीच नाही सहज या ठिकाणी मित्राच्या शपथविधीला बोलवलंय म्हणून आलो त्या ठिकाणी जनपद बांगल्यावरती दोन खास खा, गाज खाण्याची संधी मला मिळाली ह्याच्यात पक्षातून मला कुठली मोठी अपेक्षा नाही मला जी वागणूक आहे तीच तुम्हाला सगळ्या खासदार असतील आमदार असतील पदाधिकारी असतील म्हणून मला सार्थ अभिमान आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस शरणजी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतोय ताई आम्हाला फक्त आई कमला भवानीच्या चरणी प्रार्थना करतो काही जरी झालं तरी महाराष्ट्रामध्ये आज देव्हीचा वार आहे आज देवीने तुमची वटी भरली आज या ठिकाणी मी जाहीर करतो की राज्यामध्ये येणार सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार असेल आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचा मुख्यमंत्री झालेला असेल तोडी मोठा गाज घेतोय परंतु जे आहे ते बोललं पाहिजे बाकीच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना बोलण्याचा अधिकार आहे मग मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी मला बोलण्याचा का अधिकार नाही या ठिकाणी छोट थोडकं लांबलेलं ला भाषण संपवतो परंतु ज्या वेदना आहेत आपल्याला त्या मांडल्या पाहिजेत या ठिकाणी दादा पवार असतील सुभाष आबा गुळवे असतील यांच्या माध्यमातून या करमाळ तालुक्यातल्या शेतकऱ्याचा हुस हळगाव कारखाना असेल बारामती रॅग्रो असेल या माध्यमातून जास्त जीव जामखेड कर्जत वर आहे ताईंना विनंती करतो की जरा थोडा जीव लावा का हिकडचा बी आमदार तुतरीचा होणार आहे दुसऱ्या पक्षाचा होणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो ताई या ठिकाणी लाडकी बहीण म्हणून शासन आम्हाला फसवत आहे माझी आई बहीण या ठिकाणी आई पीक मागून दे बाप खाऊन देना अशी आमची परिस्थिती झाली मी प्रशासनाला दोष देणार नाही माझी आई बहीण रोज करमाळ्याच्या तहसीलमध्ये येतील का तर तिला रेशन कार्ड पाहिजे परंतु त्यांनी लाडकी बहीण योजना आणून सरोवर जाम करून टाकले बहिणीला काय नको भावाला टाळ्या वाजवीत अशी परिस्थिती या सरकारने केली म्हणून त्यांना माझी विनंती या ठिकाणी आपण शासन दरबारी आवाज उठवावा धैर्यशील भैया सुप्रिया तया आणि अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी भाई शेख हे आपलं भाषण तर तुम्हाला सांगतील त्यांच्याबद्दल मी कौतुक करू शकत नाही का तर मी छोटा कार्यकर्ता आहे मला या ठिकाणी तीन खासदारांना आवर्जून सांगायचे जाते गाव टिंबूर्नी रस्त्याचं काम मंजूर झालंय आज या ठिकाणी भूसंपादनची प्रक्रिया चालू झालेली आहे परंतु सात गावाला मोबदला दिलाय नगर जिल्ह्यामध्ये एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सहा हजार रुपयाने आणि निलेश लंके साहेबाच्या साक्ष ठेवून सांगतो मला कुणी जरी अडवलं तरी मी त्याला घाबरणार नाही परंतु नगर जिल्ह्याप्रमाणे कर्मा तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला हो भेटलाच पाहिजे मी करता मी तुमच्या हट्ट सोडणार नाही मला माझ्या करमा तालुक्यातल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मुसापाद पैसा नगर जिल्ह्याप्रमाणे भेटला पाहिजे का तर आम्ही करमाळ तालुक्यातले काय आम्ही काय इस्रायल आमेर घेऊन आलेलो नाही ताई या ठिकाणी आपल्याला मला चिठ्ठी आली दोन मिनिटात संपवतो माफ कर आपण बोललं पाहिजे ताईच्या समोर जास्त बोलणं चुकीचं आहे पण बोलतो ताई माफ करतील अशी मला आशा आहे परंतु मी हट्ट सोडणार नाही जोपर्यंत माझ्या करमाळ तालुक्यातल्या शेतकऱ्याला न्याय मिळणार तो, नाही तोपर्यंत मी हट्ट सोडणार नाही नारायण राबांनी आतापर्यंत जी कामं केल्या त्याला मी सलाम करतो नाही तुम्ही खालची परत काय म्हणता परत तुम्ही खालची काय म्हणता सगळ्याच गाणं गाणं गायलं नाच का ठेवलं माझ्या मनात खोट नाही मला पक्षाने जी सांगितलंय तीच करणार आणि आबांनी जी कामं केले रस्त्याची असतील दैघिंचन असेल रस्त्याची कामं असतील अनेक काही कामं असतील त्याच्यामुळं आबा आम्ही सगळे आहे तुम्ही काळजी करू नका एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी काम कृष्ण हरी